नमस्कार मी उज्ज्वला महादेव थिटे पाटील मी गेले अनगरची रहिवासी आहे माझं सासर अनगर आहे आणि माहेर सोलापूर आहे म माझे सासरे बेचाळीस वर्ष अनगरचे पोलीस पाटील होते मी त्यांची सूनबाई आहे आणि माझ्या घराण्याला पण पाटील दिलकीचा वारसा आहे आणि आता गेली बावीस वर्ष मी तिथले आहे आणि राजन पाटील यांना आम्ही पूर्वीपासून मानत होतो पण आता काही घटना अशा घडलेल्या आहेत की त्यांचे काहीतरी उपकार आमच्यावर होते पण एक घटना अशी घडलेली आहे की आम्ही त्यांच्या पूर्णपणे अपोजिटर झालेलो आहोत आम्हाला माहिती ते आम्हाला काहीही घातपात करू शकतात आम्हाला दखा दखाफटका करू शकतात पण आम्ही तरीही न्याय आणि जिद्दीनं आम्ही मराठा समाजाचे आहोत आणि मराठा समाजामधच्या शाजेश शोभेल असं मी आणि माझा मुलगा शंभूराजांना स्मरून आम्ही आता ह्या लढ्यामध्ये उतरलेला आहोत राजन पाटील यांनी फक्त आणि फक्त गेली वर्ष माझ्या आणि माझ्या मुलावर त्यांच्या दोन्ही मुलांनी आणि त्यांनी आणि त्यांच्या इतर साथीदारांनी माझ्यावर खूप अन्याय केलेला आहे माझ्या मुलावर अन्याय केलेला आहे फक्त शिवजयंतीचं एक निमित्त काय झालं मी त्यांना वडील मानत होते की मी त्यांना शत्रू मानायला लागले एवढं माझं एक आता एक प्रकार तसा घडलेला आहे फक्त शिवजयंतीमध्ये खांद्यावर उचलून घेतलं भावी नगरसेवक म्हणून कुणीतरी बोललं गेलं ते त्यांचा इगो त्यात हर्ट झाला त्यामुळे त्यांनी माझ्या मुलावर खोटी इतर समाज अंगावर टाकून त्यांनी माझ्या मुलावर खोटी अॅट्रॉसिटी केली त्याच्या शाळेच्या दाखल्यानंतर असा एट्रोसिटीचा शेरा टाकला ज्युएनएल कोर्टाकडे आम्ही हे दाखवला तर त्यांनी सांगितलं की हा खोटा टाकलेला शेरा जो आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे आणि त्याच्याविरुद्ध तुम्ही हायकोर्टात केस लढू शकता त्यांच्या शाळेचं ग्रँट रद्द करू शकता पण मी त्या रविवासी आहे जवळजवळ त्या शाळेमध्ये दीड हजार ते अठराशे विद्यार्थी आहेत माझ्या एकामुळे इतर विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून मी आजपर्यंत केस टाकलेली नाहीये आणि मी हे बालहक्क आयोगामध्ये गेले तर त्यांनी अधिकारीला सांगितलं शिक्षण अधिकारी आज उद्या बघू म्हणून त्यांनी आतापर्यंत ठरवली नाही मध्ये मिटिंग ठरवली तर ते म्हणतात आता दा, दाखला आम्ही रिक्त करून देतो म्हणजे त्यांना तो रिक्त आपण गुन्हा केलेला ते मान्य झालंय बरं रिक्त दाखला करून गेला माझ्या मुलाची आता मेंटॅलिटी राहिलेली नाही तो म्हणतो मला शाळा आता शिकायची नाही मी गुन्हेगार नव्हतो मला गुन्हेगार बनवायला लागलात तुम्ही आता मला शाळा शिकायची नाही तर माझ्या मुलाला तुम्ही त्याचं फ्युचरच्या शिक्षणासाठी आणि जो काय म्हणतो तो करण्यासाठी तुम्ही त्याची नुकसान भरपाई ही द्यायलाच हवी माझ्या मुलाला तो पहिली दुसरीत नव्हता तो बारावीत होता त्याचं ते शिक्षण शैक्षणिक वर्ष पूर्णपणे तुम्ही तुमचं माणसं पाठवत होतात मी माझा मुलगा गायब केला दोन तीन महिने माझा मुलगा माझ्यापासून लांब होता पुन्हा तुम्ही मुलगा घेऊन या म्हणला इतर समाजाची माणसं माझ्या घरावर आणलीत कुणीही तुमची तक्रार घेत नाही मी प्रत्येक पाय धरलेले होते तरी तुम्हाला माझ्यावर काहीही दया आलेली नाही प्रत्येक तुमची माणसं यायची चार दिवसाला आठ दिवसाला माझ्या शेतामध्ये त्यांनी नुकसान केलंय मोटरी उचलून नेलेल्या आहेत तुम्ही वाटेकरीचं बिल माझं कापलेलं आहे माझ्या वाटेकऱ्यांना धमक्या दिलेल्या आहेत की तुम्ही शेती करू नका पूर्णपणे राजन पाटील तुम्ही राजन पाटील यांनी माझ्या घरामध्ये एक वस्तू ही ठेवली नाही दरोडा टाकलेला आहे दरोड्याचे टाक केस प्रकरणी मी पोलीस स्टेशनला बारा बारा तास सहा सहा तास सात सात तास बसले त्यांच्या विरुद्ध केसेस केल्या तर पूर्ण त्यांनी केसेस त्यांनी मिटवण्याचे प्रयत्न केले एप्रिल मे जून असे तीन महिन्याचे सीसीटीव्ही चे फुटेज पण गायब केले मी माहिती अधिकाराखाली पूर्णपणे मागितलं त्यांनी पूर्ण सगळ्या माहिती माझी पूर्ण केस अफायनल पोलीस स्टेशन ही करून दिलेली आहे सहा महिन्याच्या आतमध्ये अफायनल झाली माझ्यापासून प्रत्येक वस्तूच्या पावत्या होत्या प्रत्येक वस्तूच्या माझ्याशी सगळे डिटेल होते तर मला विचारण्यात देखील आलेलं नाही आहे शाळेमध्ये पोराच्या गुन्ह्यावर का तुम्ही दाखला टाकला माहिती अधिकाऱ्या विचारलं तर ते म्हणतात आम्हाला पोलीस स्टेशननं सांगितलं पोलीस स्टेशन म्हणत आम्ही असा गुन्हा कधीही कुणावर टाकू शकत नाही तर त्यांना पूर्णपणे पोलीस स्टेशन हे असं सपोर्ट करत आहे हे डी वाय एस पी अमोल भारती पी आय विनोद घुगे आणि ए पी आय राजकुमार डुंगे दोन हजार तेवीस साली ते सगळे त्या टेप पदावर कार्यरत होते ह्या तिघांनी मिळून राजन पाटील यांना पाठीशी घातलेलं आहे माझ्या घरात एक वस्तू त्यांनी ठेवलेली नाही या पूर्ण अन्याय केलेला आहे तर त्यांनी मला पूर्ण त्यांना खतपाणी त्यांच्याच पूर्ण ह्याला खतपाणी घालत राहिलेले आहेत आणि विशेष म्हणजे ऊस बिल माझं कट केलेलं आहे साखर संकुलाकडे पळत होते सहकार आयुक्तांकड पळत होते आज देऊ उद्या देऊ म्हणत होते आज मला पूर्ण हे पूर्ण सोलापूर जिल्ह्याला सहकार खात्याला मला सांगायचंय वळसे पाटील साहेब मी तुमच्याकडेही येऊन गेले मी तुम्हालाही गे सांगितलं की माझं असं असं आनंदीकृतपणे बिल कट केले तुम्ही माझ्यासमोर त्यांना फोन लावला मॅडम तुम्ही जावा तुमचं बिल जमा होईल त्यांनी फक्त माझ्या वाट अर्ध बिल जमा केलं आज तुमच्या नियमात सहकार मंत्री साहेब बसत असेल तर सांगा ही सोलापूर जिल्ह्यातल्या डीसीसी बँकेला आतापर्यंत डबघायला कोणी आणलेलं आहे पूर हे पूर्ण सोलापूर जिल्ह्यातील अठरा सतरा अकरा संचालक लोकांनी अकराशे सत्तर कोटीच्या तिथं थकबाकी केलेली आहे स्वतः त्यात राजन पाटीलची थकबाकी चार कोटी चोपन्न लाख आहे तर त्याच्यावर तुम्ही काहीही आक्षेप घेत नाही आणि माझ्या बारा लाख रुपयासाठी फक्त माझ्या वाटेकरांच्या नावावर असलेली बिल तुम्ही जमा केली म्हणजे मी जगायचं कसं आणि मी तिथं पाठपुरावा करायला आल्यानंतर वाटेकरींचं बिल जमा केलं आणि मला गेल्या वर्षीपासून उपाशी बसवण्यात आले आणि मी तुमच्यापाशी आलेलं समजलं म्हणून त्यांनी आता सध्या वर्षीचं माझं एका ठिकाणीचं पन्नास टनाचं आणि एका ठिकाणीचं शंभर टनाचं असं त्यांनी ऊस बिल माझं जमा केलेलं आहे गेल्या वर्षीचं हे डिटेल आहेत साखर म्हणजे पूर्ण माझे वाटेकरांचे फक्त हे अंडरलाईन केलेले आहेत ते फक्त वाटेकरांची बिलं त्यांनी कट करून दिलेली आहेत ही पूर्णपणे त्यांनी हे अनाधिकृतपणे केलेलं आहे त्यांचं मग माझं सहकार मंत्री साहेब तुम्ही बँकचे सीईओ प्रशासक बँक इन्स्पेक्टर शाखा अधिकारी आणि श गटसचिव यांच्यावर तुम्ही कायदेशीरपणे कारवाई करा देवेंद्र फडणवीस साहेब आज तुम्हाला म्हणते की ह्या पूर्ण तुम्ही केसमध्ये आज अजिबात तुमचे पोलीस प्रशासन मला कुणीही सहकार्य केलेलं नाहीये त्यामुळे तुम्ही ते एस पी डी वाय एस पी अमोल भारती आणि विनोद भुगे आणि राजकुमार डोंगे यांना प्रत्येकांना तुम्ही नोटीसा काढा आणि त्यांना विचारणा करा आणि तर मी धरांगे भाऊ सोबत आता मी आंदोलनाला बसायचं माझं ठरलेलंच आहे आणि तुम्ही कुणीही माझं प्रत्येक ठिकाणी पळते कुणी न्याय घेईना म्हणून मी हिवाळी अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित करण्यासाठी विजय वट्टीवार साहेबांची भेट घेतली ते म्हणले आज प्रश्न लव उद्या प्रश्न लव पुन्हा मी पाठपुरावा केला तर मला असं सांगण्यात आलं की कोणीतरी त्यांच्याच पक्षाच्या लोकांनी सांगितलं त्यांना की बाबा इन फ्युचरमध्ये आपल्याला राजन पाटील यांचा सपोर्ट होऊ शकतो मग त्यानेही माझी ती लक्ष वेधून घस काप लावली कशासाठी लावली नाही ते काय मला माहीत नाही आहे तेही मी आशा सोडली मला तर आपलं कुणीही नाही आहे मानवी हक्क आयोगात गेले तर मानवी हक्क आयोगाच्या मला नोटीसात त्यांच्या चालू झालेले आहेत मी दर महिन्याच्या हेअरिंगला तिथे जाते तिथेही आता नाही भेटतो की नाही मला काय माहित नाही कारण प्रत्येक ठिकाणी पळते तर ह्यांनी ह्यांचा सत्ता पावर पैसा प्रत्येकाचा वापर करत आहेत त्यामुळे मी आता जाऊ कुणाकडे आणि मी करू काय मला कळलेलं नाही आणि फक्त कुटुंबावरती काय खूप अन्याय झालेला आहे मला माझं राहतं गाव सोडावं लागलेलं आहे माझी अठ्ठावीस एकर शेती सोडावी लागली आहे माझे वाटेकरी दबकून आहे त्यांनी त्यांचा कांदाचा टेम्पो जात आहे तर त्यांना भीती वाटते की बाबा कोणतरी आडवेल का उसाचा ट्रॅक्टर जातो तर बाबा कोण पंक्चर करेल का माझे वाटेकरी रात्री अप्रात्री रात्री अकरा वाजता तुम्ही प्रशासन आज भूमिका इतकीच आहे की शाळा म्हणते आम्हाला ते गुन्हा टाकायला लावला पोलीस स्टेशन, ला ला, स्टेशन आवक जावक नंबर नाही या त्यांनी परस्पर बाय बा, हां विनोद घोगे साहेबांनी कफलत करून ठेवलेले आहेत रजिस्टर मध्ये कुठेही नोंद नाही या असा हा राजन पाटील माणूस हा पूर्ण मोहोळ पोलीस प्रशासन हा पूर्ण मोहोळ पोलीस प्रशासन राजन पाटील यांच्या अंडरमध्ये आहे मध्येही एक प्रकरण घडलेलं होतं तर त्यावेळेस सीसीटीव्ही फुटेज मिटवले गेलेले आहेत तेव्हाही एका लेडीचं काहीतरी मॅटर झाला तर त्या महिलेला मांडवलीचा अड्डा मोहोळ पोलीस स्टेशन हे झालेलं आहे ती महिला सोळा सतरा तास काहीतरी बसली एकोणीस पेच तिचं लिखाण झालं तिची मांडवली काहीतरी कोटीमध्ये लाखामध्ये करण्यात आली ती बाई पहाटे उठून पैसे वगैरे घेऊन गेली आणि मग आसाम पोहोळ पोलीस पूर्ण आणि मग आसाम पोहोळ पोलीस स्टेशनचा पूर्ण मांडवलीचा अड्डा बनलेला आहे शेवटी एकोणीस पानाचं जे होतं लेटर त्या लेडीजचं झालेलं ते दुसऱ्या दिवशी डस्टबिन मध्ये गेलेलं आहे देवेंद्र फडणवीस साहेब आज एक सांगते की पोलीस प्रशासनावर तुमचा वचक असला पाहिजे जरा डोळे उघडून बघा की तुमच्या राज्यामध्ये काय घडते मी स्वतः तिथे बावीस वर्षाचे रहिवासी आहे अनगरची आणि मी मोहोळ नाव चार दिवसाला आठ दिवसाला बँकेत काम असतात काही असतात मी तिथे आता स्वतः बारा बारा तास तेरा तेरा तास बसलेली आहे पाच पाच सहा सात तास बसलेली आहे प्रशासनावर तिथं मी असा आक्षेप घेणं चुकीचं आहे पण जे डोळ्याने पाहिलं मी ते सांगते मी कुठल्याही राजकारणातली बाई नाही मला कुठल्याही राजकारणातल्या लोकांचा सपोर्ट नाही मी कुठलाही राजकीय आता हे काय काय म्हणतील ह्यांना कोणी जरा विधान परिस अभिसभेची इलेक्शन चालू झाले ह्या मॅडमला कुणीतरी त्यांचे अपोजिटर आहेत त्यांनी शिकवायला लागले असतील बोलायला तर मी गर्व फक्त भारताची एक नागरिक आहे सर्वसामान्य महिला आहे शेतकरी महिला आहे आणि मी बघा सर्वसामान्य गृहिणी आहे मला कुठल्याही राजकीय लोकांच्या मी कुठल्याच्याही कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे मी कुणाला कोणी शिकवत नाही शेवटी एक आई उठलेली आहे एक आईला तिचा मुलगा हा जगामध्ये सगळ्यात प्रिय आहे आणि मी फक्त माझ्या मुलासाठी लढण्यासाठी उतरले आता बच्चू भाऊंनी मला शब्द दिला ताई हा आहे हा झालेला अन्याय मी तुमच्यासोबत आहे असंख्य महिला घेऊन येतो थाळीनाल आंदोलन आपण करूया एवढं आषाढी वारी माझ्या पांडुरंगाची झाली की आम्ही लवकरच तो थाळीनाद आंदोलन तोपर्यंत यांनी गुन्हा दाखल केला आहे हि बापलेकावर आणि दारावर तसं मी एस पीला सी पीला आणि कलेक्टरांना लेटर दिलेले आहेत त्यांनी ना जो गुन्हा नाही नोंद केला तर वारी झाल्यानंतर मी पूर्णपणे मराठा समाजाच्या दरांगी भाऊंना आज विनंती केलेली आहे की एक बहीण आज तुम्हाला साथ तिच्या तिच्या मुलासाठी तुमच्या तुमच्या मी ह्या भाच्यासाठी तुम्ही आज आमचा प्रश्न उपस्थित करा की कितीतरी विधवा महिला आहेत की एक एकटा आपला मुलगा घेऊन त्या राहतात की त्यांना कसे कसे हे राजकारणी काय आणि कसं बोलतात आणि कशी वागणूक देतात हे तुमच्या मार्फत धरांगी भाऊ मी आज सांगू इच्छिते समाजाला मी तुमच्यासोबत पूर्णपणे येणार आहे तुम्ही फक्त मग एक बहीण म्हणून माझ्या मुलाचा आणि माझा विचार करा नमस्कार मी जयवंत महादेव थेटे पाटील राहणार जिल तालुकामुळं जिल्हा सोलापूर मी अनगर येथे राहत आहे माझं वय आत्ता सध्याला वीस आहे आणि मी एवढंच मीडियावरले सांगू शकतो की अनगरमध्ये एवढी हुकुमशाही आणि एवढी दहशत वगैरे आहे की राजन पाटील आणि त्यांचे दोन्ही मुलं त्यांचंच सगळं तिथं वर्चस्व चालतं वगैरे त्यांच्याशिवाय काही मात्र तिथलं काडी मात्र हलत नाही आज अनगर येथे पंचवीस हजार लोकसंख्येचं गाव असताना अनगर येते अनगर येथे एक पोलीस चौकी नाही त्या पोलीस चौकी नसलेल्या कारणामुळेच हे माझ्यावरती सगळे गुन्हे घडले खोटे कारण अट्रॅसिटी टाकली माझ्यावरती अनगरमध्ये शिवजयंतीला मी नाचायला गेलो असतं कारणाने मला खांद्यावर घेतला आणि खांद्यावर घेतल्यानंतर मी अशी प्रथा आहे राजन पाटील आणि त्यांच्या दोन्ही मुलांनाच फक्त खांद्यावरती लग्न सोहळा असू द्या जयंती द्या कोणता उत्सव असू द्या त्यांनाच उचलून घ्यायची प्रथा आहे फक्त मला माझ्या भाऊकीतल्या मुलांनी उचलून घेतला आणि अजिंक्य जे राणांचा एवढा वेगळा हार्ट झाला की हा कोण लागून गेला ह्याला का उचलून घेतलं ह्या गावातली प्रथा माहित नाही का करत नाही का ह्याला म्हणले जावा म्हणले ह्याला मारा म्हणले मग मला तिथल्या त्यांच्या भाऊकीतल्या हो मुलांनी आले तिथे माझ्यावरती मारहाण केली आणि मारहाण करून पण ते लोक गप्प बसले नाही दुसऱ्या दिवशी त्या लोकांनी दुसऱ्या मागास समाजांना सांगितलं की असं असं जावा आणि ह्याच्यावरती अठराशिटी गुन्हा दाखल करा आणि एकवीस दोन दोन हजार तेवीस रोजी माझा बारावीचा फर्स्ट पेपर होता त्या दिवशी माझ्यावरती त्या लोकांनी गुन्हा दाखल केला हा ते गुन्हा दाखल केल्यानंतरनी पण मी एकवीस फेब्रुवारी रोजी पेपरला गेलो होतो सकाळी दहा वाजता कॉलेजमध्ये तर तिथे पेपर लिहित असताना ते लोक गुन्हा दाखल करून येऊन पण कॉलेजच्या बाहेर थांबले होते की ह्याला मारायचं आहे करायचा आहे ह्याला मारल्याशिवाय सोडायचं नाही ह्याला लय माझा लय असं आहे तसं आहे हे असं म्हणले आणि कॉलेजमधून बाहेर आल्यानंतरनी मी तिथून फरार झालो मला शेवटी गाव सोडून जावं लागलं तिथून कारण ह्यांची हुकुमशाही दहशत एवढे आहे की काही तिथं सर्वसामान्य माणूस ते आवाज उठवू शकत नाही आणि बोलूही शकत दाखल्यावरती यांनी ऍक्ट टाकला आहे मुलावरती तेवीस दोन एकवीस दोन दोन हजार तेवीस रोजी अॅट्रॅसिटी गुन्हा दाखल आहे आज त्यात दा दाखल्यावरती टाकलेल्या गुन्ह्यामुळे मला, मला एकही कॉलेज ॲडमिशन देत नाही मला दहावीमध्ये एटी सिक्स टक्के मार्क आहेत तरी पण मला बारावीचा दाखला बघून मला कोणतेही कॉलेज एकही ऍडमिशन देत नाही प्रत्येक म्हणते तू गुन्हेगार प्रत्येक शिक्षक स्टाफ म्हणतो की तो गुन्हेगार आहे तुला ऍडमिशन आमच्या कॉलेजमध्ये भेटू शकत नाही असले विद्यार्थी इथे चालत नाहीत तिथून त्या कॉलेजमधून मी मान खाली करून यावं लागते आता मुळात म्हणजे मला एकतर त्यांनी माझा दाखला रिक्त करून द्यावा हीच माझी नम्र विनंती आहे आणि माझ्या कॉलेजची जे काय माझे दोन वर्ष झालेले असेल ती माझे नुकसान भरपाई त्यांनी द्यावी मी त्यांना एवढीच विनंती करतो